Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर सर्वांचा आतुरतेने वाट पाहत असलेले TET exam केव्हा होणार आहे किंवा आता तर असे प्रश्न पडतात की TET exam वर्षातून होते का किंवा किती वर्षाला होते, तर ह्याच क्वेश्चनचं उत्तर घेऊन आली आहे या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. ओके, चला तर पहिले तुम्हाला सांगू इच्छिते की बालमानसशास्त्र तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन मध्ये पाहायला मिळते. तर त्याची आपण कंबाईनच तयारी करून घेतो. तर आपले बॅचचे वैशिष्ट्य जर बघितले तर शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळवा. बेसिक पासून आपण तयारी करून घेतो. पन्नास कॅन्डिडेटलाच एका बॅच मध्ये अलोकेट केल्या जाते. तसंच टेस्ट सिरीज आणि अनलिमिटेड वेळ तुम्ही लेक्चर्स देखील बघू शकता. आता TET पहिली पासून ते आठवी पर्यंत जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, TET हे अनिवार्य आहे. आणि बालमानसशास्त्र तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन मध्ये पाहायला मिळते. कारण दोन हजार एकवीस पासून दोन हजार एकवीस पासून TET झालीच नाही तर आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारेल माहित नाही. त्यासाठी बालमानसशास्त्र असो किंवा शास्त्रज्ञावर प्रश्न असो तर दोघंही आपण एकाच बॅच मध्ये घेण्याचा यासाठी प्रयत्न केला आहे की आयोग कसाही प्रश्न विचारो टॅकल करता आला पाहिजे. ओके, ह्याच अप्रोचने आपण दोन्ही बॅचचं एका बॅच मध्ये घेतो. तर फी एकदम माफक आहे, चार हजार फी आहे. यामध्ये तुम्हाला TET चे तुमचे सर्व विषय मिळणार. पेपर एक भरत असाल एक, दोन भरत असणार दोन. चला तर तुम्हाला जर कोर्स जॉईन केला तर बाहेर कुठेही येण्याची गरज नाही. ऍपच्या माध्यमातूनच तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. तुम्हाला इथे फ्री लेक्चर्स पाहायला मिळणार आहे आणि खालच्या आयकॉन मध्ये इथे लाईव्ह लेक्चर्स पाहायला मिळणार आहे. ओके, तुम्हाला पुण्यातही येण्याची गरज नाही, बाहेर पडण्याची गरज नाही. घरी बसून तुम्ही एका ऍपच्या माध्यमातून कोर्स जॉईन करू शकता. चला आता लास्ट TET एक्झामच्या आधी आतापर्यंत झालेले TET एक्झाम पाहूया. ओके, तर हे वर्ष जर पाहिलं तुम्ही वर्ष जर पाहिलं तर पहिली TET एक्झाम झाली आहे दोन हजार तेरा मध्ये. ओके, त्यानंतर TET पाहायला मिळाली आहे चौदा मध्ये, बरोबर एका वर्षाने झाली आहे. नंतर TET पाहायला मिळाली आहे आपल्याला दोन हजार सोळा मध्ये. दोन हजार पंधराची TET कॅन्सल करण्यात आली होती, नंतर सोळा मध्ये घेण्यात आली आहे. नंतर झाली होती दोन हजार सतरा मध्ये, बरोबर एका वर्षानंतर. नंतर परत अठरा मध्ये झाली आहे, नंतर दोन हजार एकोणावीस मध्ये. ओके, इथपर्यंत सिक्वेन्स बरोबर आला आहे. इथे परत दोन हजार वीस चा गॅप पडला होता, एकवीस मध्ये करण्यात आली होती. म्हणजे दो सात TET एक्झाम झाल्या आहे. ठीक आहे, आता जी असणार आहे आता जी असणार आहे दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये जे TET असणार आहे ती आठवी TET आहे. ओके, तर जर तुम्ही पाहिला तर इथे गॅप कितीचा बसत आहे, दोन हजार एकवीस नंतर बावीस चा गॅप आहे, दोन हजार तेवीस चा गॅप आहे. ठीक आहे, दोन वर्षाच्या गॅप नंतर इथे चोवीस मध्ये TET पाहायला मिळत आहे. ओके, तर चोवीस मध्ये ही TET नक्की होणार आहे, कारण या सिक्वेन्स वाईज TET होत गेल्या, फक्त इथे गॅप झाला आहे. ते आता सांगत आहेत आयोग तांत्रिक अडचण किंवा कुठली अडचण, एवढ्या तर अडचणी नाही नाहीयेत.
कारण शिक्षक हे पाहिजे. शाळेमध्ये शिक्षकांची गरज आहे आणि चांगल्या शिक्षकांची गरज आहे, ज्यांच्याकडे खूप नॉलेज आहे, ज्यांना शिकवता येते त्या शिक्षकांची सर्वांची गरज आहे. त्यासाठी पहिली ते आठवी पर्यंत जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, पहिली ते आठवी पर्यंत जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टीईटी अनिवार्य आहे. टीईटी शिवाय तुम्ही ह्या शाळेवर ह्या विद्यार्थ्यांना शिकवू शकत नाही. तुमचं B.Ed झालं असेल, डीएड झालं असेल, तुम्ही लास्ट सेमिस्टर मध्ये असणार, लास्ट इयर मध्ये असणार तरी तुम्ही टीईटी देऊ शकता. पास झालेले देऊ शकता किंवा अपियर असणारे देखील देऊ शकता. टीईटी एक्झाम तुम्हाला अनिवार्य आहे. ओके, पास करणे फार गरजेचे आहे. तर तुम्हाला दोन हजार जे चोवीस टीईटी आहे ते लवकरच पाहायला मिळणार आहे. लगेच फॉर्म आल्यानंतर अपकमिंग तुमची एक्झाम आहे. ठीक आहे, एक्झामची डेट ऑक्टोबर मध्ये सांगण्यात येत आहे सध्या तरी, पण नोटिफिकेशन सध्या आलं नाही, पण ऑक्टोबर मध्ये असण्याची शक्यता आहे. अभ्यासाला लागा जेणेकरून आपण पास होऊ चांगल्या मार्क्सनी. ओके, तर असा व्हिडिओ एक घेऊन आली होती जो की तुम्हाला समजेल की आपली टीईटी दोन हजार चोवीस आता होणारच आहे आणि आपल्याला अभ्यास करायचा आहे. टार्गेट ठेवा दोन हजार चोवीस टीईटी एनी how pass करायची आहे. एनी how any condition तुम्हाला टीईटी पास करायची आहे. ओके, तर तुम्हाला अभ्यासक्रम नियोजन म्हणून एक व्हिडिओ घेऊन आली होती. कदाचित तुम्हाला नियोजन करायचं असेल, प्लॅन करायचं असेल तर लगेच प्लॅनला लागा, जेणेकरून टीईटी तुम्ही चांगल्या मार्क्सने पास करू शकता. ओके, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण आहेत जो टीईटी देणार त्यांना मात्र नक्की शेअर करा. Thank you so much.